नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहर व तालुक्यात महाविकास आघाडीच्या विजयाचा जल्लोष साजरा. अक्कलकोट शहर व तालुक्यात महाविकास आघाडीच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला. अक्कलकोट शहरात काँग्रेस पक्षाच्या व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी मोटारसायकल रॅली काढली. शहरातील बस स्थानकापासून ते विजय कामगार चौक, कारंजा चौक, मेन रोड, वीर सावरकर चौक, कापड बाजारपेठ, राजे फत्तेसिंह चौक, येवन चौक मार्गे काँग्रेस पक्ष कार्यालयापर्यंत मोटारसायकल रॅली काढण्यात आली. शहरात चौका चौकात फटाके फोडून, पेढे वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी शहर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष रईस टीनवाला, लाला राठोड, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष मुबारक कोरबू, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शहर अध्यक्ष राम जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील कटारे, मैनोद्दीन कोरबू, सुखदेव सावळे, सद्दाम शेरीकर, बाबा बागवान, ओवेस टीनवाला, आदिल बागवान, अखिल बागवान, सकलेन बागवान, जब्बार बागवान, रमेश स्वामी दहिटणे, राहुल मोरे आदींसह काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. माजी सरपंच विश्वनाथ इटेनवरू यांनी पेढे वाटून आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयाबद्दल आनंद व्यक्त केला. महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या विजयाबद्दल विश्वनाथ इटेनवरू यांनी प्रतिक्रिया देताना हा विजय दडपशाही, गुंडगिरीच्या विरोधातील आहे असे सांगितले. या प्रसंगी शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख सुनील कटारे उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील चप्पळगाव, दहिटणे, हन्नूर, जेऊर, दुधनी, मैंदर्गी, करजगी, मंगळूर, तडवळ, वागदरी, शिरवळ, हंजगी, उडगी आदींसह विविध गावात महाविकास आघाडीच्या विजयाचा जल्लोष करण्यात आला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून आपले जिल्ह्याचे प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांचे विजय झाल्याबद्दल आम्ही मनापूर्वक त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या तालुक्यात सर्व मतदारांनी ठरलेलं होतं की आपण ह्यावेळी हे जातीवादी जातीवादी सरकारला मतदान करायचं नाही आणि काँग्रेसलाच मतदान करायचं असं आम्ही सर्व खालच्या लोकांनी ठरलेलं होतं. ठरल्याप्रमाणे त्यांनी आता विजय झालेला आहे, बहुमताने विजय झालेला आहे. त्यांचा मनापूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आम्ही. आपण जे काय ठरलेलं आहे हे जातीवादी सरकारला पाडून टाकू आणि जातीवादी सरकारला मतदान द्यायचं नाही म्हणून आम्ही सगळीकडे प्रचार केलेला आहे. आणि चालू आमदारसुद्धा आपण माझ्याबद्दल स्वतः त्यांनी आक्षेप घेऊन आपल्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न केलाय, ते ते सुद्धा झालेलं आहे. आपण त्याप्रमाणे आपण ह्यावेळी आज त्यांचे तालुका पदाधिकारी समोर आम्ही शरद बांधा म्हणून सांगितलं होतं की प्रणितीताई शिंदे दीड लाखांनी विजय होईल. आणि गेल्या वेळी आपल्या बहुजन समाजचे प्रकाश आंबेडकर उभा राहिले होते, त्यामुळं एक लाख सत्तर हजार मतदान आपले मागासवर्गीय मतदान त्यांना मिळालेलं होतं. त्यासाठी सुशीलकुमार शिंदे साहेबांनी एक लाख चाळीस हजारनी पराभव झालेला होता आणि जय सिद्धेश्वर महाराजांनी एक लाख चाळीस हजारनी विजय झालेला होता. ह्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये प्रणितीताई शिंदे निश्चितच विजय होणार आहे असं आम्ही सर्व लोकांसमोर आमच्या चर्चा चाललेलं होतं.
या इकडे जरा कॅमेरा घ्या.
ज्यावेळी तिकीट जाहीर झालता तेव्हापासून आम्ही बोललेलो होतो. आणि सात पोते, ते सात पोते नाही पाच पोते आहे, त्याला पाच पोते त्याला त्यांच्या ह्याला पाठवलं, त्याच्या घरी पाठवलं.
पार्सल.
आम्ही सर्व एवढं खंबीरपणाने काम केलंय. आणि पुढचे आपल्या तालुक्याच्या विधानसभा सुद्धा आपण काँग्रेसलाच निवडून आणण्याचा आम्ही आमचा प्रयत्न आहे. आता तयारीत आहे सध्या, जाहीर व्हायच्या अगोदरच आम्ही तयारी सुरू केलेला आहे. आणि कोणी पण भाजपचे उभं राहू द्या, त्यांना आम्ही पराभव करण्यासाठी तयार आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कटारे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख, सोलापूर, ठाकरे गट. सोलापूर जिल्ह्यातील नाही महाराष्ट्रातील जनतेनं हे फोडाफोडीचं गलिच्छ राजकारण कंटाळून जातीवादी पक्षाला गाडलं. प्रथम या मतदारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. येणारा काळ विधानसभेत उद्धव साहेब उद्धव साहेबांचं सरकार येणार एवढी मी स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.